माझ्या मनातला भावीनं कायमचा आणि फिक्स शहाजीबापूच आहे.
आणि यंग ब्रिगेड जे आहे तालुक्यातला म्हणा, आमच्या खवासपूरमधला, बाबासाहेबांना सपोर्ट करतो.
गद्दार वगैरे हे शब्द राजकीय दृष्ट्या ठीक आहेत, परंतु बापूंनी जर गद्दारी केली नसती तर तालुक्याचा विकास आज अखेर झाला नसता.
बाबासाहेब देशमुख म्हणजे आता ती तरुण आहेत. <clears throat> त्याचबरोबर कुठल्याही पक्ष म्हणजे ना भाजप ना shivsena, एक स्वतंत्र शेतकरी कामगार पक्ष एक कुठल्याही वर सत्तेत नाही, गोरगरिबासाठी चांगला म्हणून तो आम्ही चॉईस करतो.
बरं होय. आता ही फड भरलाय, पैलवान रंगात आल्यात, पण कुस्ती कोणाची नेमती त्याच्यानंतर निर्णय लागेल तो.
पीक विमा, जळीत, अमकं तमकं ह्या गोष्टी सगळ्या मिळालेल्या आहेत त्या, आणि हे फक्त सत्ताधारी आमदार असेल तरच मिळू शकतो, हे माझं ठाम मत आहे.
कारण जलजीवनचं काम तेव्हा तक्रार झाल्या, 353 गुन्हा दाखल झालं 22 जणांवर खवासपुरात.
कोणत्याही पक्षाचा आमदार होऊ द्या किंवा कोणीही होऊ द्या, तो सत्तेच्या जवळचा असावा तरच विकास होऊ शकतो.
समस्या भरपूर आहेत. टक्केवारीशिवाय कुठलं काम होत नाही. कुठलं एखादं काम जरी घेऊन गेलं तरी अगोदर टक्केवारीच मागितली जाते.
बर.
कायम हा मतदारसंघ विरोधी पक्षाचा आमदार म्हणून गणला गेलेला आहे.
या सांगोला तालुक्याचं वारं कुणाच्या बाजून आहे?
बाबासाहेब देशमुख यांच्या बाजूने आहे.
50-55 वर्ष एका पक्षाचा एक क्षेत्रीय अंमल होता. 50 वर्षात जेवढा निधी खवासपूरसाठी आला नाही त्याच्यापेक्षा जादा निधी 5 वर्षात आमदार shahajibapupatil यांनी खवासपूरसाठी दिलेला आहे.
नमस्कार दर्शकांनो, आज आपण आलो खवासपूर तालुका सांगोला या गावामध्ये. सध्या 2024 जे काय विधानसभेचं मतदान येणार आहे, तर त्यामध्ये या गावचा कल कुठल्या आमदाराच्या बाजूने असेल, यांच्यामध्ये ते आमदार कोण आहे, विद्यमान आमदारांनी जे काय कामं केलीत त्याबद्दल आपण आढावा घेणार आहोत. तसेच शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवण्यासाठी विद्यमान आमदारांनी काय प्रयत्न केले आहेत का, ते जेवढा निधी त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे कामं झालेत का, याचा आपण आढावा घेणार आहोत. चला जाणून घेऊयात लोकांची प्रतिक्रिया. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. शिवाजी ज्ञानदेव आयवळे.
बरं, तुमच्या खवासपूर गावासाठी विद्यमान आमदारांनी कोणकोणते प्रकारची कामं केलेली आहेत?
ही फुल बांधला, ही रोड केला, पुन्हा काय कुठं समाज मंदिर हे दिलं.
बरं, म्हणजे जो काही निधी त्यांनी आणला त्याप्रमाणे कामं झालेली आहेत.
होय.
मग सध्या चालू म्हणजे आता 2024साठी तुमच्या मनातील एक विधानसभेचा एक उमेदवार तुमच्या गावातून तुम्ही कोण निवडून द्याल?
शहाजीबापू.
शहाजी पाटलांना तुम्ही निवडून देणार आहे.
हो.
मग आता बाकीचे बरेच लोक म्हणतात की शेकापचे जे बाबासाहेब देशमुख आहेत यांना आम्ही मतदान करणार आहे, त्यांना आम्ही भावी आमदार करणार आहे, तर ते त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
त्यांचं काय तर ज्या सगळ्याच मानावर आमचं काय आपलं हे इथं.
बरं, मग तुमच्या गावामध्ये एकूण मतदान किती आहे?
तसं मग आता आम्हालाही माहीत नाही तसं.
नाही नाही, एकूण तुमचं 3000 आहे.
3,000 आहे. हां.
मग त्यातलं एक 50% मतदान होईल का शहाजी बापूंना?
आता तसं काय सांगू शकावं आपण. <laughs> होय की.
तर तुमच्या गावातल्या बाबा चर्चा काय चालू आहे की बाबा आपला सध्या ह्यावेळेस
तसं काय आपण चर्चेत असतो, आम्ही आपलं कामात असतो.
बरं, एक आमदार म्हणून तुमचे मत आहे की शहाजीबापू.
हां हां.
ठीक आहे. आता जे सरकारने नवीन योजना आणली आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, तर या योजनेचा या येणाऱ्या भावी मतदानामध्ये काय म्हणजे फरक जाणवेल का?
नाही नाही, सगळ्याला मिळतं आहे.
सगळ्याला मिळते, त्यामुळे त्यांना मतदान होणारच.
होय.
50-55 वर्ष एका पक्षाचं एक क्षेत्रीय अंमल होता. 50 वर्षात जेवढा निधी खवासपूरसाठी आला नाही त्याच्यापेक्षा जादा निधी 5 वर्षात आमदार shahajibapupatil यांनी खवासपूरसाठी दिलेला आहे.
बोला.
नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. आप्पा आता जरे.
बरं, सध्या तुमच्या आता गावामध्ये भावी आमदार कोण आहे असं, म्हणजे तुमच्या मनात भावी आमदार कोण असेल?
माझ्या मनातला भावे कायमचा आणि फिक्स शहाजीबापूच आहे.
बरं, शहाजीबापू पाटीलच का?
भावे फिवे काय विषय नाही, फायनल.
शहाजीबापूच का? बरेचसे लोक देशमुखांचंही नाव घेतात.
हा ठीक आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जे जी ती नावं घेतील, पण शहाजीबापूच काय ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे. त्याचं ज्वलंत जातीवंत उदाहरण आहे. थोडासा कॅमेरा फिरवा. हे जे बांधकाम, हे रस्त्याचं काम चालू आहे ते त्यांच्या प्रयत्नातूनच आलेलं आहे. नदीवरचा पूल हे काम असे, आणि 50 वर्षात वाडी वस्तीवर 1 किलोमीटरसुद्धा डांबरीकरणाचा रस्ता नव्हता. ह्यांच्या 5 वर्ष या काळात किमान 15 किलोमीटर डांबरी रस्ता झालेला आहे. त्यामुळं हा कामाचा माणूस आहे आणि स्वतःच्या फायद्याचा कधीही विचार न करणारा किंवा स्वाभिमानाचा विचार न करणारा, जनतेच्या विकासाचा विचार करणारा हा नेता आहे. आणि दुसरी गोष्ट, गद्दार वगैरे हे शब्द राजकीय दृष्ट्या ठीक आहेत, परंतु बापूंनी जर गद्दारी केली नसती तर तालुक्याचा विकास आज अखेर झाला नसता आणि त्याचा फायदा जनतेला झाला नसता. त्यांना झाला ना झाला त्यांना माहिती, पण जनतेला ह्या गोष्टीचा फायदा झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर आहे. म्हणजेच की त्यांनी सत्ता पक्षात गेल्यामुळे एवढा विकास झालेला आहे.
आजपर्यंत सांगोला विधानसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य अपवादात्मक सोडून कायम हा मतदारसंघ विरोधी पक्षाचा आमदार म्हणून गणला गेलेला आहे. त्यामुळं विकासाला बरं, निसर्गाचा नियम आहे, आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टीचा नियम आहे, ज्या ज्या हातात सत्ता तो ससा तो पारधी, त्या म्हणीप्रमाणे त्या म्हणीचा प्रत्यय ह्या फक्त 5 वर्षां म्हणण्यापेक्षा 2.5 वर्षात जादा आलेला आहे. जवळजवळ 32-33 कोटीची कामं खवासपूरसारख्या 2-3 हजार लोकसंख्या गाव असणाऱ्या गावाला देणं हे काही विरोधी पक्षाच्या आमदाराचं काम नाही, त्याला सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचंच काम आहे.
बरोबर. मग आता जे लोक म्हणतात आम्ही शेकापलाच निवडून द्यायचं, पुन्हा ती पुनरावृत्ती करून पुन्हा अजून विकास खुटेल का सांगोला?
100% खुटणार. मी माझं तर प्रामाणिक मत असं आहे, कोणत्याही पक्षाचा आमदार होऊ द्या किंवा कोणीही होऊ द्या, तो सत्तेच्या जवळचा असावा तरच विकास होऊ शकतो, अन्यथा विरोधी पक्षाच्या उमेदवारा म्हणजे आमदाराच्या ह्याच्यातनं विधानसभेचा विकास होऊ शकत नाही. कोणीही होऊ द्या, ते लोक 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 ठरवणार आहेत, ते मी आणि तुम्ही नाही ठरवणार कोणाला करायचं.
काय लोक लोकांना काय आव्हान कराल तुम्ही?
लोकांना एकच आव्हान करेन, विकास ज्यांनी केला आहे त्यांच्या पाठीमागं तुम्ही ठामपणे उभा राहावं, हीच माझी विनंती असेल.
तरी
प्रत्यक्ष काम बघा आणि मतदान करा.
गावात तरी एकूण कामं कोणकोणती झालेली आहेत?
सध्या हा रस्ता चालू आहे, दाखवलेला तुम्हाला रस्ता जवळजवळ चांगला म्हणजे नदीचा पूल झालेला आहे. दुसरी समाज मंदिराची वगैरे भरपूर कामं झालेली आहेत. हे काय म्हणजे ती कोणता जरी आमदार आला तरी त्यांचा जे ठराविक निधी आहे तो खर्च करतच असतोय. पण अतिरिक्त विकास पाहिजे असेल तर सत्ताधारी आमदार असावा, कुठल्याही पक्षाचा असू दे.
तुमच्या गावामध्ये काय पाण्याचे काय प्रश्न होते का?
नाही, प्रश्न तर कायमच आहेत, त्याचा काही विषय नाही. पाऊस नाही पडला का प्यायच्या पाण्याची टंचाई असतेच. हे काय आमदार कोणचा जरी असला तरी ह्यात काय बदल झाला आहे का? विक्रम समजा त्यांनी विक्रम केला, विक्रमी काळात तरी हा बदल झाला आहे का? 5 वर्षात पण नाही झाला. हे जे नैसर्गिक आहे किंवा कृत्रिम आहे, ह्या घटना घडतच राहणार आहे. त्या पाऊस येणार आहे, दुष्काळ पडणार आहे, वाला वाळला ह्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट, बापूच्या काळात जवळजवळ शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे जे जे 1-2 एकर क्षेत्र आहे त्या क्षेत्राला कमीत कमी 20 ते 30 हजार रुपये अनुदान स्वरूपात जमा झालेले आहेत प्रत्येकाच्या अकाउंटला. हा एक सत्तेचा फायदा असू शकतो.
पीक विमा वगैरे मिळालेला?
पीक विमा, जळीत, अमकं तमकं ह्या गोष्टी सगळ्या मिळालेल्या आहेत त्या. आणि हे फक्त सत्ताधारी आमदार असेल तरच मिळू शकतो, हे माझं ठाम मत आहे. माझं म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचं सुद्धा तेच मत आहे.
म्हणजे एकूणच तुमचा कल शहाजीबापूंच्या आमदार व्हावा असं तुमचा कल आहे.
हो हो हो, 100% ह्यात काय बदल नाही.
पहिल्यांदा आपलं नाव आणि गाव सांगा. नमस्कार.
नमस्ते. सदाशिव दगडू डेरे, खवासपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. काही दिवसातच विधानसभेची निवडणूक लागणार आहे. यामध्ये तुम्हाला काय वाटतं, या सांगोल तालुक्याचं वारं कुणाच्या बाजून आहे?
बाबासाहेब देशमुख यांच्या बाजूने आहे.
गावातली काय परिस्थिती आहे आपल्या?
एक नंबर आहे गावातली परिस्थिती.
बरं. सध्या काही समस्या वगैरे गावामध्ये आहेत का?
समस्या भरपूर आहेत. टक्केवारीशिवाय कुठलं काम होत नाही. कुठलं एखादं काम जरी घेऊन गेलं तरी अगोदर टक्केवारीच मागितली जाते.
बरं.
त्यामुळं जरा थोडं बदल व्हावा ह्या बारीने.
शहाजी बापूंच्या काळामध्ये आपल्या गावामध्ये कोणकोणती कामं झाली?
कशाची कामं सगळी टक्केवारीची कामं आहेत. एक सळलं काम कुठलं झालं नाही. पाईपलाईनीच्या कामासाठी गेलो, तक्रारी सगळ्या, सगळं चुकीची कामं सगळी झाली, एक सुद्धा सळलं झालं नाही. जलजीवनचं काम हे सगळं डुप्लिकेट कामं झाली, एक हे सळलं काम झालेलं नाही.
बरं. त्यामुळे तुमची पसंत?
बाबासाहेब देशमुख.
ठीक आहे. पण शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना वगैरे आणलेली आहे, तिचे पैसे आले
काय महागवायची बारी आली, घरोघर भांडण लागलं त्या पैशा पायात.
कसं?
अहो काय ग सळलाय बी गणित, पैशाचं कुठलं सळलं काम नाही शिंद्याचं. आमचंच घ्यायचं ना आम्हाला द्यायचं, दुसरं काय आहे तेव्हा.
ते जी कुठलं त्यांचं कुठलं 140 रुपये किलो तेल, कुठलं सगळ्या किमती वाढल्या, एकही सळलं काम नाही. त्यामुळे जरा थोडं बदल व्हावा, सरकार बदलून यावं.
तुम्हाला महाराष्ट्र सरकारमध्ये कोणता बदल आवडेल? म्हणजे महायुती यायला पाहिजे का महाविकास आघाडी?
पवाराचं सरकार हे पाहिलंय,
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
ठीक. नमस्कार, नाव आपलं?
नमस्ते, नानासाहेब जरे, खवासपूर.
गाव? काय सांगाल, सध्या आपल्या गावाचं वारं कुणाच्या बाजूने?
आता सध्या काय परिस्थिती बरं का, आता तालुक्यात आता तिघंजण उभा राहणार, तिघं बी तिघाची कामं सांगणार आहे ती. पण सध्या गावात जरा बाबासाहेब देशमुखाचाच वार वाटतं.
एकूण तालुक्यामध्ये
तालुक्यामध्ये तसं बाबासाहेबाचाच वार आहे.
जे काय आपले विद्यमान आमदार आहेत त्यांचं काम तुम्हाला पसंत नाही का पडलं?
बरं, नाही नाही, काम पसंत नाही असं काय म्हणता येणार नाही. कामं केले ती त्यांनी बी, पण सगळेच आता आमदार आहे म्हणल्यावर त्यांनी काम करायलाच पाहिजे ना. कामं केले त्यांनी बी.
एक व्यक्तिमत्व म्हणून कोणाला म्हणजे मतदान द्यायला आवडेल?
बाबासाहेब देशमुख.
त्यांचं कसं आहे गावामध्ये, त्यांचे म्हणजे येतात का
होय होय, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच्या चौकशी, कोणाचं जरी काम घेऊन गेले तर ते सोडवण्याचा प्रयत्न करते.
भेटी वगैरे असतात? ठीक आहे. सध्या आपल्या गावामध्ये काय म्हणजे असे मोठे काय प्रश्न आहेत का, म्हणजे काय अडचणी आहेत का सध्या की ज्या पूर्ण केल्या पाहिजेत अशा?
अडचणी आता अडचणी राहणारच आहे ती. जलजीवनचं काम अपूर्णच आहे.
रस्ते वगैरे झालेत का पूर्ण गावात?
रस्ते काय चालू आहेत, काय राहिलेत, चालू आहे ते काम.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते, नामदेव यादव,
या इकडे,
तुमच्या सांगोला मतदारसंघात तुमचं गाव येत आहे, तर तुमच्या मनातील भावी आमदार कोण आहे?
बाबासाहेब देशमुख.
या इकडे.
सध्या जे विद्यमान आमदार आहेत शहाजीबापू पाटील, त्यांचं जे कार्यकाळ आहे किंवा तुमच्या गावातला जो विकास आहे तो त्यांनी केलेला आहे का?
काय म्हणावं असं पॉझिटिव्ह वाटत नाही, कारण जलजीवनचं काम तेव्हा तक्रार झाल्या, 353 गुन्हा दाखल झालं 22 जणांवर खवासपुरात. निकृष्ट दर्जाचं काम होत होतं म्हणून विरोध केला. म्हणजे काय असं म्हणावं असं समाधानकारक काय नाही,
आता शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, तर त्या योजनेमुळं या येत्या विधानसभेच्या मतदानामध्ये काय फरक पडणार आहे का?
काही फरक पडणार नाही. गाजर दाखवायचं काम चाललं आहे ह्यांचं. आत्ता मला तुम्ही सांगा, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून तेलाचा दर कुठं आहे तुम्हाला माहीत आहे? खायच्या तेलाचं किलो मागं त्यांनी एक 20-30 रुपये वाढवलेले आहेत, म्हणजे 140पर्यंत गेलेले, 120 होते. एका दिवसात त्यांनी वसूल केलं हो, एका महिन्याचं जे लाडक्या बहिणीला देतात महाराष्ट्रात. आपल्या लोकसंख्येचा विचार केला तर एकंदरीत तसंच चित्र दिसतंय.
जे काय आपण शेतकरी वर्ग आहे तर त्यांच्या काय अडचणी आहेत का?
अडचणी तर राहणार साहेब, थोडेफार असतात,
तुमचं
तुमचं मत काय की तुमच्या गावामधून जास्त लीड कोणाला मिळेल?
बाबासाहेब देशमुखांना जास्त लीड मिळेल,
बाबासाहेब देशमुखच का?
कारण ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचतात आणि यंग ब्रिगेड जे आहे तालुक्यातला म्हणा, आमच्या खवासपूरमधला, बाबासाहेबांना सपोर्ट करतात.
नमस्कार, आपलं नाव
नमस्कार. आप्पा नामदेव जरे.
काय म्हणताय? सध्या गावात तुमचं आमदारकीचं इलेक्शन जवळ आलं आहे, कोणा साईड जास्त वार आहे?
आता वार होय. आता हे फड भरलाय, पैलवान रंगात आल्यात, पण कुस्ती कोणाची नेमती त्याच्यानंतर निर्णय लागेल तर काय.
सध्या चर्चेमध्ये आहेत की शहाजी पाटील उभारणार आहेत, शेकापचे बाबासाहेब देशमुख उभारणार आहेत,
हो हो, दीपक आबा बी राहणार आहे.
हां dipak aaba salunkhe पण उभं राहणार आहेत.
मग या तिघातलं कोण राहतंय कोण नाही त्याच्यावर ठरवलं काहीतरी थोडं.
जर शेकापच्या बाबासाहेब देशमुख उभारले आणि भाजपचे शिवसेनेकडून आपले शहाजीबापू उभारले तर तुमचं मत कोणाला असेल?
हो, आमचं मत ठरवू घ्या अजून कोण राहतंय त्याच्यावर, लगेच अजून नाही.
क्लिअर बोलायचं आहे, रोखठोक काय मुलाखत घेईन.
आमचं मत बाबासाहेबला असणार.
देशमुखांना तुम्ही मतदान करणार. सध्या त्यांचं युवक म्हणजे युवा नेतृत्व चांगलं आहे, प्रत्येक गावाशी संपर्क आहे, तर याचा फायदा त्यांना मतदानामध्ये होईल का?
हां, हो, होणार की, निश्चित होणार.
बरं, विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी तुमच्या गावासाठी कोणता निधी किंवा जे विकास कामावर तुमचे केलेत का?
केले ते एकनाथ शिंदेने दिल्यामुळे त्यांनी केले. पूर्वी ते आमदार होते तेव्हा काय केलं नाही, मी देणारा कोणतरी होतं म्हणून केलं, करणारा त्याला त्याने मागडला आणलं इथं पण तो ठीक आहे, पण त्याने दिलं त्याचं कौतुक केलं पाहिजे.
बरं, म्हणजे तुमचा एकूण कल देशमुखांच्या बाजूनच आहे.
हो.
लक्ष्मण पुजारी, नमस्कार.
काय सांगाल, इथं कसं आहे या सांगोला विधानसभेचे काय होईल वाटते तुम्हाला, कोणाच्या बाजूने निकाल लागेल?
आत्ता काय आहे, उमेदवार अजून फायनल झाल्याशिवाय सांगता येत नाही.
तरी सुद्धा आपण एक गृहीत धरून चालू, जे मुख्य जे उमेदवार आहेत ते देशमुख आणि आपले शहाजीबापू पाटील, तर यांच्यामध्ये लढत झाली तर कोण येईल वाटते?
हां हां, शहाजीबापू, हो हां. दोघात जर लढत झाली तर काटा लढत होईल असं माझं मत.
व्यक्तिमत्व म्हणून कोणता आमदार सांगोल्यासाठी योग्य ठरेल, चांगलं व्यक्तिमत्व?
आता व्यक्तिमत्व म्हटलं तर आणि पर्सनली म्हटलं तर बाबासाहेब देशमुख म्हणजे आता ती तरुण आहेत. <clears throat> त्याचबरोबर कुठल्याही पक्ष म्हणजे ना भाजप ना shivsena, एक स्वतंत्र शेतकरी कामगार पक्ष एक कुठल्याही वर सत्तेत नाही, गोरगरिबासाठी चांगला म्हणून तो आम्ही चॉईस करतो.
नमस्कार. नमस्कार, आपले नाव
नमस्कार. राजेंद्र जरे.
काय म्हणतो? तुमच्या गावात सध्या विधानसभेचं वारं कोणाच्या बाजून आहे?
उमेदवारच फायनल नाही तर कसं सांगायचं?
असं चर्चा चालू आहे, शेकापचे बाबासाहेब देशमुख असतील, शिवसेनेकडून शहाजी पाटील असतील, तसेच साळुंके सुद्धा उभं राहायचं म्हणतात. पण आपण धरून तर सध्या की शेकापचे बाबासाहेब देशमुख आणि शहाजीबापू दोघं समोर समोर उभं राहिलेत, तर तुमचं मत कोणाला असेल?
बरं. शरद पवार सांगाल त्याला.
तर म्हणजे महाविकास आघाडीतर्फे जो कोणी उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करणार आहे.
त्याला.
महाविकास आघाडीच का मग?
प्रेम.
म्हणजे तुमचं शरद पवार साहेबांवर जास्त प्रेम आहे.
हम्म.
आता सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कसं तुमच्या गावामध्ये काय आहे, काम कसं चालू आहे?
हम्म. चांगला आहे.
चांगलं आहे.
हम्म.
त्यांना पुन्हा का तुम्ही संधी देत नाही?
हम्म?
त्यांना पुन्हा संधी का नाही देत म्हणून?
पवार साहेबावर प्रेम.
हो.
नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. गौरीहर संदीपान जरे.
तुमच्या आता खवासपूर हे गाव आहे, ते सांगोला मतदारसंघामध्ये येतं.
हां.
तर सध्या तुमच्या मनातील भावी आमदार कोण आहे?
shahajibapupatil.
बरं, shahajibapupatil हे विद्यमान आमदार आहेत. त्यांचं तुमच्या गावासाठी एक विकास काम कसे केले आहेत?
भरपूर केले आहेत विकास कामं.
कोणकोणत्या प्रकारचे कामं केले आहेत?
रस्ते केले आहेत, परत ना पूल नदीला दिला आहे, परत ना ह्याचं पाणी मंजूर करून आणले टेंभूचं, गावाला टेंभूमध्ये घेतलं आहे.
म्हणजे शेतकऱ्यांचे जे काय अडचणी आहेत ते बऱ्यापैकी त्यांनी सोडवायचा प्रयत्न केलेला आहे.
50 वर्षात नव्हतं, पण आता झाले या 2.5 वर्षात.
भरपूर केला आहे.
तसं बरेच लोक म्हणतात की आम्ही शेकापला मतदान करणार, स्वर्गीय आमदार गणपत देशमुख यांचा नातू आहेत बाबासाहेब देशमुख, यांना मतदान करून त्यांना आम्ही आमदार करणार आहे.
कसं आहे, ज्याची त्याची पसंती, ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर.
तर मग तुमचं मत आहे की शहाजी पाटीलच?
बापू बापूच.
थोडं हां.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताय, आपल्या गावामध्ये कुणाच्या बाजून मतदान जास्त होईल वाटते?
आ
गावामध्ये आपल्या कोणाच्या बाजूने जास्त मतदान होईल किंवा सांगोला तालुक्याचा कोण आमदार होईल वाटतं?
आमच्या गावामध्ये ह्या पंचवार्षिकला ज्याचं होईल त्या पुढच्या पंचवार्षिकला कमी होतं. खासदारकीला जे झालं ते ग्रामपंचायतीला विरोधात होतं. आमच्यात बदल होतो सारखा.
म्हणजे प्रत्येक 5 वर्षाला तुम्ही बदल करता.
बदल करतात
आता या म्हणजे गेल्या वेळेस शहाजीबापू आले म्हणल्यानंतर यावेळेस नवीन उमेदवाराला संधी.
माणसं, कटाळून जातात ना. हां. आ
गेल्या वेळेस शहाजीबापू आलेत म्हणले यावेळेस.
नाही नाही, लिडिंग जे आमच्या गावातलं आहे ते राहत नाही कायम असं.
बरं, कोण येईल वाटते तुम्हाला? पूर्ण सांगोला तालुक्यामध्ये कोण निवडून येईल वाटते आमदार म्हणून?
आता उमेदवार कोण कोण उभा राहते त्याच्यावर आहे ना सगळं.
तरी जरी आपण शहाजीबापू आणि देशमुख म्हणालो तरी.
हम्म. तसं काय आता सांगता येत नाही, कारण काय एकीकडं पैसा आहे, एकीकडं पाठबळ नाही चांगलं.
हम्म, हम्म. तेच विचारतोय तुम्हाला, तुम्हाला काय वाटतं?
हम्म. त्यामुळं आता काय तसं काय सांगता येते.
ठीक.